नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 02 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कॅफेमधील गैरप्रकारांचे लोण गडहिंग्लजमध्येही पोहोचलंय. अल्पवयीन शाळकरी मुलगी चक्क गरोदर राहिली आहे. गडहिंग्लज पोलिसात दुंडगे येथील संशयित तरुणावर गुन्हा दाखल. कोल्हापूर मुंबई मार्गावर तातडीने वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी, अन्य रेल्वे गाड्यांना वळिवडे रुकडी थांबा पूर्ववत ठेवा, खासदार धनंजय महाडिक यांची रेल्वे मंत्र्यांकडे मागणी. लढण्याचे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क घेतले जात आहेत हिरावून, ते मिळवण्यासाठीचा लढा शांततेच्या मार्गाने करून हा प्रयत्न हाणून पाडू, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भरत पाटणकर यांचा आजरा येथे झालेल्या संविधान परिषदेत इशारा. आंबेमोहोळ धरणग्रस्तांची प्रांत कार्यालयात झाली बैठक, महिनाअखेरपर्यंत व्यापक बैठक घेण्याचे प्रांताधिकाऱ्यांचे आश्वासन. 10 जुलैच्या जलसमाधी आंदोलनावर ठाम असल्याचा आंदोलकांचा निर्णय. गडहिंग्लज तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीने गुणवंतांचा सत्कार, माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या सभागृहात झाला कार्यक्रम. प्रकाश चौगुले, DS Gurav यांचाही झाला विशेष सत्कार.